बोलू नका, छानपैकी करत राहा. छानपैकी योगाचा अभ्यास. नांदगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये हे संपूर्ण विद्यार्थी योगाचा छानपैकी अभ्यास करत आहेत. सुंदर हे सर्व मुलं छान अभ्यास करतायत. हे मुलं, आवाज करू नका बाळांनो. छानपैकी हे मुलं अभ्यास करतायत. या ठिकाणी हे मुलं जम्पिंगचा अभ्यास करतायत. तर सर्वजण, सर्वांनी करायचं आहे, सर्वांनी छानपैकी सर्वजण करतायत. सुंदर असा असणारा अभ्यास. हे प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत या ठिकाणी योगाचं शिबिर आणि शिबिराच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना वेगवेगळे धडे दिले जातात. सुंदर असा अभ्यास या ठिकाणी लेकरं करत आहेत. तर सर्वजण छान करतायत. हा, करत राहा बाळांनो, थकू नका. न दमता, न थकता आपल्याला हे अभ्यास करायचा. छानपैकी अभ्यास करत राहायचा. बोलू नका मध्ये, करत राहा, करत राहा. छानपैकी अभ्यास करा. छानपैकी सर्वजण हे मुली आणि मुलं सुंदर असा अभ्यास करत आहेत. छान छान. या ठिकाणी आदरणीय मॅडम आहेत, हे सुद्धा छानपैकी अभ्यास करतायत, मुलांकडून अभ्यास करून घेत आहेत छानपैकी. छान छान. बस, यानंतर आता आपण पुढच्या अभ्यासाकडे वळूया. दोन्ही हात पुढे घ्या. आपल्याला खाली बसायचं आणि उठायचं आहे. तर करूया सुरुवात. एक, बसा खाली. दोन, आवाज करू नका. परत एक, दोन, परत एक, दोन, परत एक, दोन. असे मुलं छानपैकी अभ्यास करत आहेत.